तर आज आपण स्पेशल चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी हा कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतला आहे पातळ. तर आपण हा कांदा आधी फ्राय करून घेणार आहोत आणि ह्याला आपण चांगला कुरकुरीत बनवणार आहे. तर कांदा आधी आपल्याला उभा पातळ चिरायचा आहे आणि त्याला आपल्याला अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचं आहे. तर चला आपण आता हे तळून घेऊया. आपलं तेल हे गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपण आपला हा कांदा ॲड करणार आहोत. आता आपण हा कांदा ह्या तेलामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि ह्याला आपण छानपैकी बारीक गॅसवर चांगला तळ तळून घेणार आहोत. आपला कांदा आपण इथं व्यवस्थित अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे बारीक आचवर. ते अशा प्रकारे आपण कांदा तळून घेणार आहे. आपला कांदा हा तळून झालाय. आता आपण ह्याला बाहेर काढून घेऊया. तर मंडळी, आता बिर्याणीला आपल्याला जे सामान लागणार आहे ते सामान आपण बघून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला वाटणासाठी लागणार आहे आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि हा टोमॅटो मी थोडा घेतलेला आहे. त्यानंतर गरम मसाल्यामध्ये गरम मसाल्यामध्ये आपण घेतला आहे तमालपत्र, जिरं, मसाला इलायची, काळी मिरी, लवंग, दालचिनी, इलायची आणि जाय जायपत्री. मसाल्यांमध्ये आपण घेतलेला आहे हा थोडा चिकन मसाला आहे, कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. जिरं पावडर, धनं पावडर, लाल मिरची पावडर आणि हा आपला घरचा मसाला आहे, गोडा मसाला. आपण Chicken घेतलेला आहे, दही आणि हा बिर्याणी राईस घेतलेला आहे. ह्याला आपण थोड्या वेळासाठी भिजत ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्याला शिजवायला टाकणार आहोत. आता हे Chicken आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी सगळ्यात आधी दही टाकत आहे एक वाटी. त्यामध्ये त्यामध्ये आपण एक वाटी दही घातली आहे आणि हे जे मसाले आहेत आपण घेतलेले, घरचा गोडा मसाला, चिकन मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर, हे सगळे मसाले आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये जो तळून घेतलेला कांदा आहे तो आपण ह्याच्यामध्ये असा मॅश करून टाकणार आहोत आणि आपण ह्याच्यामध्ये टाकणार टाकणार आहोत पुदिना. आता ह्याला आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, मॅरिनेट करून घेऊया. Chicken आपलं मॅरिनेट करून झाले. आपण ह्याला साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं असंच मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आता आपण मसाला जो बनवणार आहे बिर्याणीच्या चिकनसाठीचा तो आपण आता तेलामध्ये थोडा परतून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत.
सगळ्यात आपण आधी कांदा टाकून घेतला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत, थोडीशी मिरची, लसूण आणि आलं आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत आणि याला आपण छानपैकी परतून घेणार आहोत. घेऊया दोन तमालपत्रे, एक इलायची, थोडीशी जायपत्री, जायपत्री मी अजून थोडीशी ॲड करत आहे, थोडं लवंग आणि दालचिनी हे टाकून आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. त्याला व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत आणि मिक्सरला मग बारीक करून घेणार आहोत. वाटण आपलं परतून झालेलं आहे. आता आपण हे वाटण थंड करून मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी यायला लागली आहे. त्याच्यामध्ये आपण हे दोन तमालपत्र ॲड करणार आहोत. दोन तमालपत्र, एक इलायची, मसाला इलायची, काळी मिरी थोडीशी ॲड करणार आहोत आपण, साधारणतः एक तीन ते चार, लवंग, जायपत्री.
दालचिनी,
आता आपल्या पानाला चांगली उकळी आली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करणार आहोत आणि मीठ ॲड करणार आहोत. ह्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जो आपला भात आपण भिजत ठेवलेला आहे इतक्या वेळ, तो आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत राईस. हा राईस आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आता आपण ह्याला खळखळून उकळी येऊन देणार आहे आणि हा भात आपण ऐंशी टक्के ते नव्वद टक्के शिजवणार आहेत आणि बाकीचे आपण दहा वीस टक्के हे आपण जेव्हा दम देऊ तेव्हा दममध्ये भात हा शिजवून घेणार आहे. तर आपल्याला पूर्णपणे पण शिजवून घ्यायचा नाही, थोडासा हलकासा आपल्याला कच्चा ठेवायचा आहे. आणि गॅस आता मोठा करून मी ह्याला चांगली उकळी येऊन देत आहे. ह्याला आता चांगली उकळी येत आहे. अशा प्रकारे आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला अधूनमधून चेक करायचे भात शिजलाय का नाही. हा भात शिजायला खूप वेळ लागत नाही, तर आपल्याला एक पाच पाच मिनिटानंतर एकदा चेक करायचे भात शिजलाय का नाही.
आता आपला हा भात शिजवून झालेला आहे, ह्याला आपण निथळून घेऊन बाजूला काढून घेऊया. आता आपण हा भात निथळून घेतलेला आहे आणि आपण आता वरून जिरं टाकणार आहोत ह्या राईसमध्ये. आता आपण चिकनची भाजी बनवणार आहे. जो आपण कांद्यासाठी तेल वापरलेलं त्यातलंच तेल आपण थोडं घेणार आहोत आणि जे वाटण आपण वाटून घेतलेलं, बनवून घेतलेलं ते वाटण आपण आता ह्यामध्ये ॲड करणार आहोत. आता ह्या वाटणाला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत छान. आपलं हे आता व्यवस्थित परतून झाले, हे बघा वाटणालाही पण तेल सोडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे Chicken आपण मॅरिनेट केलं होतं ते आपण ॲड करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. आपण भातात पण थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यात टाकताना प्रमाणामध्ये टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद थोडी ॲड करणार आहोत आणि ह्याला आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपली ही चिकनची भाजी झालेली आहे आणि ही आपली शिजलेली पण आहे बऱ्यापैकी. आता आपण जो राईस बनवला होता तो आपण ह्याच्यावरती आता आपण टाकू. आता ह्याच्यामध्ये आपण आपला तो राईस जो आपण बनवून घेतलेला तो ॲड करून घेऊया. थोडासा राईस आपण ॲड केला की त्याच्यामध्ये आपण पुदिना ॲड करणार आहोत, कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि जो कांदा आपण तळून घेतलेला तो ॲड करणार आहोत. आणि आता आपण परत ह्याच्यात राईस ॲड करणार आहोत. आता आपला हा राईस टाकून झालेला आहे. ह्याच्यावर आता आपण कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहोत. त्यानंतर जो कांदा आपण तळला आहे तो आता आपण ह्याच्यावर ॲड करणार आहोत. हे सगळं सजावटवरची झाली की आपण ह्याच्यामध्ये खायचा कलर टाकणार आहोत. मी हा पिवळा कलर टाकत आहे, तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही टाकू शकता.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि ह्याच्यावर काहीतरी आपण जड ठेवणार आहोत आणि खाली आपण तवा ठेवणार आहोत आणि तव्यावर आपण हे भांडं ठेवणार आहे, जेणेकरून बिर्याणी आपली खालनं लागू नये. अशा प्रकारे आता आपण बिर्याणीला एक साधारणतः वीस मिनिटं आपण दम देऊन घेणार आहोत. तवा आपला चांगला तापल्यानंतर गॅस आपण मीडियम करून घेणार आहोत. आता आपली ही बिर्याणी झालेली आहे. आता आपण ही सर्व करूया. बघू शकता खाली किती मस्त आपला मसाला आहे आणि ही आता आपण आपल्या प्लेटमध्ये सर्व करूया. हम्म.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.